नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई. तुम्ही मला बघत असाल, माझं वाचत असाल. माझं नवीन पुस्तक आहे अंधायुग. कशाबद्दल आहे ते पुस्तक? तर आजचा जो अत्यंत अस्वस्थतेचा काळ आहे, मला हे पुस्तक का लिहावं असं वाटलं माहिती आहे? की संताप येतो अनेक गोष्टींचा. देशामधली विषमता, देशामधला वाढता जातीयवाद, देशामध्ये टोकाची धर्मांधता ती वाढत चालली, अल्पसंख्याकांवर जो अन्याय केला जातोय, अत्याचार केला जात आहे, मानवी हक्क चिरडले जात आहेत आणि केवळ कॉर्पोरेटशाही, बड्या बड्या उद्योगपतींची धन केली जाते आहे, त्यासाठी नोकरासारखं सरकार राबतंय. ज्या सरकारची गरिबांचं काम करायला पाहिजे ते श्रीमंतांचं फक्त काम करत आहेत, त्यांना पायघड्या आहेत. अशा या काळामध्ये ज्यामध्ये विरोधी पक्ष पूर्ण समाप्त केले जात आहेत, प्रादेशिक पक्ष समाप्त केले जात आहेत, हिंदीची सक्ती, हिंदीची दादागिरी, उत्तर भारताचं वर्चस्व आणि छोटे पक्ष संपवणं, हे सगळं भयंकर आहे मित्रांनो. ही एक प्रकारची हुकुमशाही आहे, फॅसिझम आहे आणि भारताचा आपल्याला पाकिस्तान करायचा आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. हे सगळं मला सहन होत नव्हतं, त्याच्यावरती लिहावंसं वाटत होतं, सतत माझा विचार चालू होता त्याच्यावर, लोकांना जागं करावंसं वाटत होतं. तुम्हा मंडळींना जागं करण्यासाठी मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. बघा हे पुस्तक अंधायुग. या पुस्तकाचं प्रकाशन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं आणि पुण्याच्या अतिशय प्रतिष्ठित अशा GOLDENPAGE PUBLICATIONनी हे काढले आहे, ज्याचे चालक प्रदीप खेतमर आणि अमृता खेतमर हे आहेत. जरूर वाचा हे पुस्तक. धन्यवाद.
So freaking cute sometimes.